दिल्या पप्प्या, लवकर सांग.
हा सांगतो नंतर, ते सिक्रेट आहे. एवढ्या मला पप्प्या कोणी दिल्या तुला नंतर सांगतो मी आता. असं बोरं खायची मज्जा गावाकडेच येते, पण सिटीत आपण त्याशी विकत घेतो ना वाटीत, ते बोरं खायचीच मज्जा नाही. रडतय रडतय. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही माझा अवतार बघितला का?
हे बघा, एवढ्या पप्प्या कोण
लय अरे.
तर एवढा हा सांगतो नंतर, ते सिक्रेट आहे.
दिल्या पप्प्या, लवकर सांग.
एवढ्या मला पप्प्या कोणी दिल्या तुला नंतर सांगतो मी आता. त्या ऑडियन्सला पण लवकरच कळणार आहे, त्यासाठी तुम्हाला करावं लागेल माझ्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो. माझी इंस्टाग्राम आयडी काय हर्षद?
Rushikesh_18.
तर लवकर जा माझ्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा, लवकरच त्याच्यावर एक धमाकेदार कॉमेडी व्हिडिओ येतोय. आणि मित्रांनो आता आम्ही उठलोय, मस्तपैकी फ्रेश पण झालो, हर्षद पण शाळेतून आलेला आहे, जेवण पण झालंय. आम्ही लगेच कॉमेडी व्हिडिओ वगैरे शूट करायला लागलो. आम्ही एक दोन कॉमेडी व्हिडिओ पण शूट केले, थोडं प्रमोशनल ॲक्टिव्हिटी पण शूट करायच्या होत्या, तर ते सुद्धा शूट झालेलं आहे. आता आहे ना कॉमेडी व्हिडिओ अजून काढायचा प्रयत्न आमचा चालू आहे. बट आता आहे ना आरोहीच्या आयडीसाठी पहिले जे लिपसिंगवाले पोपटावाने आम्हाला व्हिडिओ करायला लागतं ना, ते व्हिडिओ करून घेऊ. कारण मला तर ना कॉमेडी कंटेंट, व्लॉग ह्या गोष्टी आवडतात, बट लिपसिंग वगैरे आवडत नाही. बट आरोहीला त्या गोष्टीची आवड आहे, त्याच्यामुळे मी तर काही थांबवू शकत नाही. सो तिच्या आयडीसाठी मला करावंच लागतं. आणि आता हिवाळ्यामध्ये जे लाडू करतो ना, कडू लाडू, ते लाडू करायचे आमच्या मम्मीची या ठिकाणी तयार चालू आहे. या ठिकाणी काय हे गहू, परत हे पण गहू, हे काय आता एवढं मला सामग्री माहिती नाही आहे, बट ही मेथी एवढं माहिती आहे. याला काय म्हणते राव, ही कशाची तरी डाळ आहे, तुरीची डाळ आहे वाटतं ही, उडदाची डाळ आहे. परत हे काजू बदाम आहे, याच्यात पण काजू बदाम खोबरं अशी सगळी सामग्री आहे. ए मम्मी, मम्मी कुठे गेली? मम्मी माझं पाऊस शिवतीये. जास्त कडू नको करू बरं का.
हा इथला बरं टॉर्च मला दिसत नाही.
टॉर्च लावू तर शेंबडी झाली.
हा ना रे लय.
आम्हाला पुष्पा बघायला जायचं आज.
थ्री का?
ए हा पुष्पा टू ग. मी गोव्याला जाणार बरं का आता थोड्या दिवसांनी, बरं का.
काय तुझं गोवान फिवान लय चाललं तुझं फिरणं.
मग मग नंतर मला फिरू जाणार नाही ना तुम्ही?
नंतर काय करणार तुला लग्न लावून द्यायचं ना.
मग नंतर आता सीझन राहील.
बस झालं आता.
नको ग, गोव्याला जाऊ दे मला फक्त प्लीज. हा ना हर्षद, गोव्याला जाऊ ना?
नाही.
काय?
गोव्याला जाऊ ना?
कोण कोण चाललं?
मित्र आहे आम्ही.
हा मग जा.
हा नाही देतील लग्न मग लय
हा, त्याचं पोट कधी दुखतं माहिती का? जेव्हा मी आरोहीला नेतो सोबत ना, तेव्हा त्याचं पोट दुखतं. त्याचं म्हणणं मग मला नेलं पाहिजे. अरे अरे
मी काय दुश्मनी केली रे तुझ्या सोबत इकडे?
हर्षद इकडे.
ऐ,
हर्षदचं काय म्हणणं राहतं की मी कुठेही फिर, नो प्रॉब्लेम, मित्र आहे सोबत नो प्रॉब्लेम. बट जेव्हा आरोही सोबत येते तेव्हा त्याचं म्हणणं असतं की मग मला पण येऊ दे.
मग मला सोबती पाहिजे ना, तू जातो मग मी बोर होतो त्यामुळं.
काय रे तुझं पण पोट दुखतं? काहीच नाही हा, मी घरी असले ना की माझ्याकडे बघत राहते, ढुंगणवरती करून फोन बघत बसतो मस्त.
डुंगण कशाला वरती करतो रे मग? हा कसं करतो डुंगणवरती, दाखव करून.
कुठे जायचं पण म्हणलं ना, मग किती वेळ लागल आणि मग लवकर येशील का आणि मग लवकर येऊ का, किती वेळ लागल, येत बी नाही सोबत.
हा का रे, नेल
येतो मग.
मग किती हा तोंड वाकडं तिकडं करत होता तिथं.
आर्ट करायला येतो.
मग त्याच्या पण नंतर पासून मी नेलंच नाही त्याला कुठं.
शिवलं का ग पाऊच? जास्त शिलाई मारायची असती मम्मी, दोन्ही साईडने मारल्या का?
तर काही मी आलो होतो आपल्या शॉपमध्ये. आपल्या शॉपमध्ये ना आता भरपूर सारं काम झालं. हे बघा, इकडे ट्रायल रूम आहे आणि शॉप इतकं पॉश आणि इतकं भारी वाटतंय ना. याच्यावर आहे ना अजून पन्नी आहे, ती पन्नी पण निघणार आहे. इकडे लोवर्स वगैरे येणार आहे. मग हे जे सह्याद्री येणार आहे ते सेंटरला येणार आहे, मग तेव्हा आपण खूप भारी वाटेल. तेव्हा इकडं आपण पहिले नाही का चपला बुटांसाठी केलं होतं, ते आता काढून टाकलेलं आहे. इकडं मस्तपैकी स्टिकर, मिरर, इकडे एक मिरर, तिथे एक मिरर, चेंजिंग रूममध्ये मिरर एक, इथे एक मिरर, म्हणजे पूर्ण मिरर. कस्टमरनी कपडे चेंज केले की इकडं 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 सगळीकडे बघता येणार आहे. अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आजचा आहे दिवस दुसरा. काल मी आराम केला माहिती का, माझं एवढं डोकं धरलं होतं, एवढं डोकं दुखत होतं ना. तर आजचा आहे सेकंड डे. आता मी उठलो वगैरे. आज आहे ना आम्हाला फुलंब्रीला जायचं आहे. फुलंब्रीला ना थोडाफार स्टॉक पण द्यायचा आहे, तिथं व्हिडिओ पण काढू म्हटलं. आणि खूप दिवस झाले तिकडे गेलो पण नाही फुलंब्रीच्या शॉपवरती. सो आरोही आणि मी चाललोय. आणि मग तिथून पुढं मामाचं गाव पण राहतं ना, तर मग आम्ही ना पुढं पण जाणार आहे. मग अंशूला वगैरे पण भेटून येऊ. आरोहीला अंशूला भेटायचं होतं, हो ना ग?
हो, मी कालच तिचे फोटो बघत होते ना, मला इतकी आठवण येत होती.
आणि आमचे मेथीचे लाडू पण या ठिकाणी तयार झालेले. गोड आहे ना मम्मी? एवढेच बनवले?
नाही.
मग
अरे हे ठेवले आजील वेगळे काढून.
मग आपले कुठे?
तिकडे डब्यात.
किती केले?
भरपूर गेले बघ ना, जा ना डब्बा उघडून बघ ना.
तर कुठे ठेवले बघू, कुठे आहे? हा लाडू कसा झोपलाय पा, लाडू कसा उलटा बघतो. तर बा हे दोन लाडूचे डब्बे, हे बघा भरपूर सारे लाडू आहे. आता थंडीत लाडू खायची मज्जा येईल. पण माझं आहे ना मस्तपैकी जेवण पण झालेलं आहे. चला आता मी गाडी वळवून आणतो. एक दिवस आहे ना वेळ काढून आता हिमालयनला वॉश करणं पडेल. त्या शॉपवरती जो माल न्यायचा आहे ना तो माल तर आता आम्ही गाडीत टाकलेला आहे. परत सोबत आहे ना थोडेफार मॅनिक्यूम पण न्यायचे आम्हाला, ते मॅनिक्यूम पण आम्ही गाडीत टाकलेले आहे. तर हे जे दोन मॅनिक्यूम आहे ना हे फुलंब्रीला गेल्यावर इन्स्टॉल करावं लागेल. तर आम्ही स्टॉक वगैरे लावूच तर आमच्या आरोही मॅडमनी फक्त नाही का शॉपमधलं सीटच गरम केलं. हा थोडं मदत करायची ना, काय होतं मदत केली तर.
मग काय करू मी? काय करू मी? काय मदत करायसारखं? तुम्ही बाहेर चालले गेले होते.
पण माल टाकू लागायचा गाडी, ते मॅनिक्यूम टाकू लागायचे.
आता तुम्ही एवढे तीन पोरासारखे पोरं आणि मी मदत केलेली चांगलं वाटेल का?
पण तू होती ना एक पोरगी सारखी पोरगी, चांगलं वाटलं असतं, आम्हाला काही वाटत नाही.
नसतं वाटलं चांगलं.
आपल्याला सीएनजी जेव्हा पाहिजे असतं ना तेव्हा सीएनजी भेटत नाही. आणि आपण एकदा जर आपल्या गाडीत सीएनजी टाकलं ना तर लागतील तेवढे सीएनजीचे पंप दिसते.
हा, प्रत्येक पंपवर सीएनजी दिसतं मग, आणि तिथं अवेलेबल पण राहतं तेव्हा.
काय भानगड आहे काय माहिती, असं तुमच्यासोबत पण होत असेल. फायनली आता मी आलोय फुलंब्रीच्या शॉपवरती. आल्या आल्या ना पहिले आम्ही स्टॉक वगैरे लावून घेतला आणि व्हिडिओ काढायचे होते, कारण खूप दिवस झाले आपल्या सह्याद्रीच्या आयडीला पण काही अपडेट नव्हतं, त्यासाठी पण व्हिडिओ काढून घेतले. एक व्हिडिओ आपल्या आरोही मॅडमनी पण काढलेला आहे. चला आरोही अजून व्हिडिओ काढू, चलो.
का बरं असते? काढला नाही का व्हिडिओ तू? मी खाली गेलो होतो चहा प्यायला तर.
तू किती वेळ गेला? बिलकुल 1 मिनिटात गेला आणि 1 मिनिटात आला, 2 मिनिटं जास्त.
आता काढ, चल चल. खूप वेळपर्यंत आहे ना आम्ही शॉपवरती बसलो होतो, व्हिडिओ पण काढले. आता चाललोय भालगावला, म्हणजे मामाच्या गावाला. तर काही फायनली आता आलोय आम्ही भालगावला.
त्यांना येऊन किती
ना बघा ना पोरांना खायला किती आणलं होतं, पण ते एकच जवळ यांनी आमच्या बामटे.
थंडी ना. है ना?
अमृत तू ये बाई, चल चल.
गाल असे पांढरे पांढरे पडले.
ए डमरू तू ये, अंशू तू येते का? चल अंशू इकडे चल.
डमरू तसाच आहे, डमरू काही बोलत नाही लवकर.
शाळेत गेलती ना, आत्ता आली एवढं.
कोण ही पण शाळेत जाती का?
हा का? काय शिकवते अमरू?
ही पण शाळेत जाती? बापरे.
काय शिकवलं शाळेत? पटकन सांग, पटकन सांग
आई शुभ जाती.
अंशू तू शाळेत जाती?
काय
बाई, तू शाळेत जाते ना? हाव मान, हाव मान.
अंशू तर खाऊ खायला जाते फक्त.
कश पा दीदी?
चाकेत चाकेत खायला जाते.
अरे कोण आलं, कोण आलं, कोण आलं?
पैसे घ्यायला.
हा हा, ऋषी दादा, हा घ्या.
फोन घे तुला. हॅलो कर, हॅलो.
हॅलो कर.
फोनवर बघ कोण.
हॅलो कर.
हॅलो.
आत्याचा फोन आला, आत्याचा.
आणि आमच्या नानान पाहते शर्टच उलट घालून घेतलंय. अरे नीट घालून घे ना आता तरी, असेल ना दुसरं कोणी.
काढूनच टाकायचं का आता?
आमची मार्केटिंग करतोय. फिर रे सागर, हा बा, पाठ दाखव बा. बरं आहे. पी बाई ते अमृताला पाच, अमृताला पी बाई, पी ना फंटा.
काय ते?
कुठे गेला तर भामट्या? मला म्हणे घरी म्हणे. मला खाऊ घाल इकडे चाल.
मला दे दे.
दिला दे, दिला.
मला भामटे मला नाही देत.
बरं ना, गेला ना.
हा दे.
ये इकडं.
दादाला दे.
मला हा
ऋषी दादाला, ऋषी दादाला दे. हा दे दे ऋषी दादाला.
जाय.
दादाला दे. दे ना ऋषी दादाला.
अंशु मला, अंशु मला, अंशु माल दे,
मला नाही देत. तू म्हण, तू म्हण बर का.
पप्पाला दे.
अंशु माल दे, इकडे आण, इकडे आण, अंशु माल दे.
हा दे, हा दे.
जाय नानाला दे.
नानाला दे.
चल इकडे.
नानाला दे.
जाय नानाला दे, नानाला.
दे.
हा दे.
हा आंबोल को घालेल.
दे.
दुधाची टोटी.
माय ग तिचे.
तर आता ना आम्ही गाडी आणली वॉशिंग करण्यासाठी. इकडे ना सागरने पाण्याची मोटर बसवलेली, म्हटलं त्याच्याने मस्त गाडी प्रेशरने वॉश करून घेऊ. तर मी बघा ना किती मस्त गाडी वॉश करतोय. तेव्हा <laughs> एकदम गाडी चकचक दिसणार आहे आता. प्रेशर बघा किती त्याला. याच्यातून एवढा चिखल निघाला नाही बा, कशी घाण निघाली. तर सगळ्या चिल्लर पार्टी सोबत आहे ना आता आम्ही बोरं खाण्यासाठी चाललोय. पा त्यांना बोराचं झाड पण भेटलं. ऐ, लय बोरं बोरं करत होती ना, जा आता भीड. त्या पाय ते पोरं कसे, ते पोरं पाहिजे कसे गोळा करताय, ते आणून देते ऑटोमॅटिक हातात.
आता तोडून दे मला मस्त.
त्याला मॅजिक 1 2 आणून द्या रे.
ए हिरवी हिरवी आले.
10 म्हणायच्या आत. हा बाय 10 बी म्हणायची गरज नाही पडली. आले. अरे अरे जे गोळा केले होते ते पण टाकले सांडून. दादा अरे खराब आहे रे काही काही, नीट बघून खा बरं का. दे दे.
दे दे, याला नाही द्यायचं.
तर आता ना आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे. अजून बोराचे झाड आहे. किती बोराचे झाड आहे टोटल?
तीन तीन चार.
ये 10 म्हणतो तुम्ही, 3 म्हणते.
अरे बाय,
10 आहे का? चला.
दो दहा पाच आहे.
असं बोरं खायची मज्जा गावाकडेच येते, पण सिटीत आपण त्याशी विकत घेतो ना वाटीत, ते बोरं खायचीच मज्जा नाही. असे झाडाचे डायरेक्ट जे बोरं असे पाडून आपण खातो ना, ते बोरले भारी लागते. तर फायनली आम्हाला एक झाड भेटलंय ज्याला मनसोक्त लय मोठे बोर आहे. हे द्या रे बोर दे, ए दे ना. अरे हिरवे नाही रे, चांगले द्या ना, हे काय कामाचे. अमरुने आणले का? हा, मोठे बोर आहे रे याचे. तर आम्ही ना भालगावला बसलो, म्हणजे खूप वेळपर्यंत अंशी सोबत त्यांच्यासोबत धिंगाणा ते घातला, लहान पोरांसोबत गाडी पण धुवून काढली मस्तपैकी, गाडी पण वॉश केली, आतून पण क्लीन करून घेतली. आता आम्ही चाललोय राजूरला, म्हणजे माझ्या आत्याच्या मुलाकडं. आम्हाला त्यांना घेऊन रिटर्न छत्रपती संभाजीनगरला यायचंय आणि तिथून मुंबईला जायचंय, कारण त्यांच्या गाडीची डिलिव्हरी त्यांनी घेतली आहे क्रेटा, बट त्यांनी बुक केलेली आहे मुंबईला. सो आता मला त्यांना आणायला जायचंय आणि त्यांनी ना कोंबड पण आणलेलं आहे वाटतं. सो मस्तपैकी चिकन पार्टी पण करून यायची आहे. आता आलोय आम्ही राजूरला. ए यार जायचं ना आपल्याला, आवरा ना. चंद्र चमकतोय भाऊ. हा, पौर्णिमेत चंद्र.
झाली का तयारी?
आवरलं? कुठपर्यंत आली आपली गाडी? अर्धा रस्त्यात आली का? हा, कुठे रे पियुष? ए गाडी कुठे आपली? अर्ध्या रस्त्यात आली का? हा, नाही माहिती. तर काही आमचे मस्तपैकी जेवण झाले, आम्ही एवढं दाबून चिकन खाल्लं माहिती का. आता आम्हाला निघायचंय छत्रपती संभाजीनगरला जाण्यासाठी. तईच त्यांचं पण अजून आवरणं चालू आहे. ते बाई, ते बाई, दाखवू नको म्हणते मला, टोपलं होतं हातात का तरी.
काय खायचं प्यायचं घेणं चालू आहे त्यांचं.
हा का, खायचंच घ्या ना, प्यायचं काय.
हो. हा, खायचंच म्हणजे तेच.
तर काही फायनली आता आम्ही घरी आलोय आणि आता उद्या आहे ना आम्हाला मुंबईला निघायचंय आणि हर्षदला आम्ही नेणार नाही. हर्षद, आम्ही उद्या मुंबईला चाललो.
तुम्ही ते तसे डोक्यावर गाठोडे घेऊन सगळ्यांच्या डोक्यावर ऋषी.
उठ ना, उद्या आम्ही मुंबईला चाललो.
काय?
रडतोय रडतोय, काय रडतोय मग?
हे बाय, दत्ता म्हणजे डोक्यावर ते गठोडं द्यायचं आणि सगळ्या गल्ल्यात फिरायला लावायचं.
सुया घे, पोत घे, धरा. भारतीच राहिले. करा बरं बॅलन्स. हा जमलं. ए हर्षद, हर्षद,
नको ना रे, मग पोट दुखतं.
नको रे, रडू आलं.
अरे बाप रडलं. जाऊ दे, तुला शाळेत जाणे तसं पण.
हर्षी दाटून म्हणतोय तो.
स्कूबीला तरी रडव.
ती नाही रडत, त्या तिकडे बसली. ए डुबे, चल बाय रे, चल बाई.
तिला थंडी वाजते, कुठे जाऊन बसते ती.
तोंडाला बघा ना किती क्रीम लावून घेतलेली आहे, लय काळा पडलोय मी. उद्या आम्हाला निघायचंय मुंबईसाठी. आता राहतो मी झोपून. होप सो तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला मजा आली असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care. उद्या मुंबई.